माजी आमदार दिलीप माने यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट अनेक महत्वाच्या विषयांवर झाली सकारात्मक चर्चा सोलापूर शहर व उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध प्रश्नांसंदर्भात दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीप माने यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे सुंदरमनगर येथील जलतरण तलाव बंद अवस्थेत असून त्याची तातडीने दुरुस्ती करून हा जलतरण तलाव जुळे सोलापूर भागातील नागरिकांसाठी सुरू करण्याची मागणी माने यांनी यावेळी केली गतवर्षी जिल्ह्यात पडलेल्या दुष्काळामुळे खरीप पिके पूर्णपणे जळून गेली आहेत मात्र केवळ पाच तालुक्याचा समावेश दुष्काळी तालुके म्हणून तर उर्वरित सहा तालुक्यात दुष्काळ परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान दुष्काळी मदत मिळाली नसल्याचे सांगून दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळून देण्याची मागणी केली हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी पर्जन्यमान चांगले सांगितले जात असून शेतकऱ्यांना खरीप पिके पेरणीसाठी आवश्यक असलेली खाते उपलब्ध करून देण्याची मागणी केली उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमठे येथील लमान तांड्यावर बाराशे मतदार असून मतदारांच्या सोयीसाठी लमान तांडा येथे मतदान केंद्र असणे आवश्यक असून येथील मतदार संख्या परिसरातील वस्तीवरील मतदार त्यांच्या सोयीसाठी कुमठे लमान तांडा येथे मतदान केंद्र करण्याची मागणी केली उत्तर सोलापूर तालुक्यातील साखरेवाडी या गावी सुमारे सातशे मतदार असून त्यांना अडीच किलोमीटर अंतरावर कळमण या गावी मतदानाला यावे लागते त्यामुळे मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहतात त्यांच्या सोयीसाठी साखरेवाडी येथे स्वतंत्र मतदान केंद्र करण्याची मागणी यांनी यावेळी केली या प्रसंगी गंगाधर संजय जाधव उमेश भगत साकरे, महेश घाडगे सतीश मश्के गणपत बचुटे नितीन भोपळे अनिल हिबारे रेवणसिद्ध साखरे अजय बचुटे सुनील जाधव अजय सोनटक्के मुजफ्फर झागीरदार गुरुबाळा पाटील संजय लोणारी रवींद्र पाटील अमोक सिद्ध पाटील अशोक कलशेट्टी बसवराज पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते मान्य जिल्हाधिकारी साहेबांना अनेक विषय होते त्यातला महत्त्वाचा विषय म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे दुष्काळ निधी आला पण दक्षिण सोलापूर तालुक्याचा कुठलाही निधी उपलब्ध झाला नाही त्यावेळेला कशा पद्धतीनं सर्व झाला दुष्काळ कशापुढं नाही घेतलं याची काही कल्पना नाही पण सगळ्याला मिळालं असताना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या शेतकऱ्यावर म्हणजे अन्याय झाले पुन्हा मी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दुष्काळ मागची परिस्थिती तुम्ही बघून की आजही शासनाला तुम्ही व्यवहार करावा की त्याचे निधी आपल्याला मिळाला दुसरी गोष्ट औस बंधाऱ्याला पाणीपुरवडा सोलापुरातून होतो पण आजूबाजूच्या सर्व गावांना काही गावांना दोन तासच लाईट उपलब्ध करून मिळते त्यामुळं उभे पिकं आता जाळालेल्या आहेत पिण्याची पाण्याची व्यवस्था गरमडलेली आहे आणि जनावरांना वाड्या वस्त्यावर पाण्याची खूप त्रास होतो आहे त्यामुळे त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्ही निदान आम्हाला आठ तास नाही सहा तास किंवा चार तास लाईट उपलब्ध करून द्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याशी बोलून चर्चा करून दोन तीन दिवसात त्याच्याबद्दल निर्णय घेतो की सोलापूरचा पाणीपुरवठा आहे तो पण सुरळीत झाला पाहिजे पाऊस जर लांबला म्हणून ही परिस्थिती आम्ही केलेली आहे त्याच्याबद्दल योग्य ते निर्णय घेऊन सांगितलं धुळे सोलापूर परिसरात म्हणजे नेहरू नगरला एक आपलं स्विमिंग टँक आहे महानगरपालिकेचं आणि आमदार असताना की मान्यता करून घेतलं की बांधलं होतं पण मागच्या दोन वर्ष झालं ते क्रीडाच्या क्रीडा अधिकारी आणि महानगरपालिकेच्या वादन ते बंद पडलेले आम्ही एवढा उन्हाळा गेला मुलांना तिथल्या आपल्या भगिनींना आपल्या सगळ्या नागरिकांना त्याचा उपयोग घेता आलेला नाही आणि ते, ते वास्तू धुळकात पडलेले आहे अजून खराब होईल ताबडतोब त्याचे निर्णय घ्यावा असं ह्या सगळ्या काम ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्याला अजून काही विषय होते त्यांना भेटलं तात्काळ त्यांनी मनावर घेतला आणि सगळ्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतो म्हणलं सर्व आमच्या भागातील शहरी भागातील ग्रामीण भागातील सगळे नागरिक सर्व आमचे सहकारी माझ्यावर उपलब्ध राहिले मान्य जिल्हाधिकारी व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा